काय सांगितलं काजळी खिल्लार गायची?
काजळी खिल्लार गायची सांगितली 75,000.
75,000.
4 महिने गाभण.
4 महिने गाभण आहे. किती वेळ त्याला गाभण आहे आता?
आता एक चौथ्या वेताला गाभण.
चौथ्या त्याला गाभण आहे. दुधाला कशी आहे काय?
चांगली एक नंबर गाय आहे.
एक नंबर गाय आहे.
आणि ही तिचीच पाडी.
दूध किती निघते याला?
दूध दोन्ही टायमाला 6.5-7 लिटर दूध देते.
बरं, आता कोणता ओळख क्रॉस केला याला?
पंढरपुराचा वळू क्रॉस केलेला आहे.
काय त्यांचं नाव?
ते राम म्हणून बैल आहे त्यांच्याकडे, हक्के हक्के.
लक्ष्मण हाके.
हा, लक्ष्मण हाके, हा.
कोर्टे यांचा ओळख क्रॉस केलेला आहे.
कोर्टे यांचा, होय.
बरं, शेवट सोडायचं काय होईल गायची?
गायची सोडू की आपल्या हिशोबाने, किंमत आपल्या हिशोबात आली तर सोडायची.
याच गायची ही कालवड आहे.
होय.
बरं, काय सांगितलं कालवडीचं?
1 लाख रुपये सांगितले.
1 लाख रुपये. किती महिन्याची कालवड आहे?
कालवड 14 महिने.
14 महिन्याची आहे. शेवट सोडायची काय होईल?
सोडू की आपल्या हिशोबाने 75,000.
75-80 सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास सरगर.
8446.
8446.
7718.
7718.
83.
83. गाव?
वाकरी.
वाखरी. मित्रांनो, एकदम जातीवंत काजळी खिल्लार गाय आहे आणि याच गायची ही पैदास जातीवंत काजळी कालवड.